ये होई ना बात.
आज आम्ही आमच्या कविवर्य श्रीराम दापके सरांच्या शेतामध्ये आलो आहे आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये आज मला मित्रांची आठवण झाली. असंच लहानपणी हुंडकायचं शेता शेतात आणि आज तसंच आम्ही आज हुंडकायला या ठिकाणी आलो आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही आमचे मित्र परिवार या ठिकाणी दापके सरांच्या शेतात आलो आणि आज एक कविता मला या ठिकाणी आठवली. कवितेचं शीर्षक आहे भेट गावाकडे दोस्ता. मागे वळून पहा एकदा, भेट गावाकडे दोस्ता.
वा, वा.
मागे वळून पहा एकदा, भेट गावाकडे दोस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. मागे वळून पहा एकदा गावाकडचा रस्ता. मागे वळून पहा एकदा गावाकडचा रस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. गावासोबत गेला दूर तुझ्या माझ्यातला रस्ता.
वा, वा.
गावासोबत गेला दूर तुझ्या माझ्यातला रस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. लहान असो मोठा, नोकर असो मालक. लहान असो मोठा, नोकर असो मालक. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता.
वा, वा.
वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. निस्वार्थ ते बालपण आज हरवलं गल्ल्यांनी. निस्वार्थ ते बालपण आज हरवलं गल्ल्यांनी. जरी बदलली घर, जरी बदलली घर, पण गल्ल्या त्याच हाय र. जरी बदलली घर, पण गल्ल्या त्याच हाय र. पुन्हा हुडकायचं हाय जुन्या पुण्या गल्ल्यांना.
वा, वा.
पुन्हा हुडकायचं हाय जुन्या पुण्या गल्ल्यांना. पुन्हा खुंदलायचं हाय नदी नालेनी माळरानांना.
वा, वा, वा.
पुन्हा खुंदलायचं हाय नदी नालेनी माळरानांना. मागे वळून पहा एकदा गावाकडचा रस्ता. मागे वळून पहा एकदा गावाकडचा रस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता. वर्षातून एकदा भेट गावाकडे दोस्ता.
वा, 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 क्या बात है.